मित्रांनो, नेहमी आनंदी राहण्यासाठी ह्या सहज सोप्या क्लुप्त्या वापरा. हा पार्ट पहिला आपण पाहिला नसेल तर जरूर पहा. मित्रांनो, आपल्याला जर नेहमी आनंदी राहायचं असेल तर काही महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमधील आपल्याला ऐकाव्या लागतील. मित्रांनो, आपण ह्या ओळी ऐकल्या असतील, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. मित्रांनो, आपणही आनंदी राहिलो पाहिजे आणि आपल्यासोबतचे सर्वच आनंदी राहिले पाहिजे अशी भावना प्रत्येकालाच असते. त्यासाठी महत्त्वाच्या टिप्स मी या पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, तो व्हिडिओ जरूर पहा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला आता या पार्ट टूला सुरुवात करूया. आपण नेहमी भावनिक संतुलन राखणे शिकायला पाहिजे. आपण नेहमी कोणत्याही व्यक्तीशी नाते जोडताना भावनिक संतुलन राखणे हे अत्यंत महत्त्वाचे असते, कारण भावनिक संतुलन न राखल्यामुळे आपल्याला त्या नात्याची, त्या व्यक्तीची इतकी भयंकर लत लागून जाते की त्या व्यक्तीने एकही दिवस आपल्याशी बोललं नाही तर आपण हताश निराश होऊन बसत असतो. त्या व्यक्तीने आपला आपल्या भावनांचा विचार करावा असे आपल्याला नेहमीच वाटत असते, पण जर आपण त्या व्यक्तीशी भावनिकदृष्ट्या जोडले गेलेलो असलो तसेच त्या व्यक्तीमध्ये आपण भावनिकदृष्ट्या पूर्णपणे गुंतलेले असतो, पण समोरच्या व्यक्तीने तसे काही केलेले असते नसते. तो आपल्याशी फक्त एक सामान्य नाते जपत असतो जे आपण अपरिचित लोकांशी ठेवत असतो. कुठेतरी भेटला का दोन शब्द बोलून घ्यायचे, मग तो त्याच्या रस्त्याला आपण आपल्या रस्त्याला, असे नाते तो व्यक्ती आपल्याशी ठेवलेला असू शकतो. म्हणजेच त्याने आपले भावनिक संतुलन पूर्णपणे राखलेले असते, पण तसे आपल्या बाबतीत झालेले नसते. आपल्याला भावनिक संतुलन न राखता आल्यामुळे आपल्या त्या व्यक्तीपासूनच्या अपेक्षा वाढतच जातात आणि उद्या पुढे जाऊन त्या पूर्ण न झाल्यावर आपण दुःखी होत राहतो आणि मग म्हणत असतो की लोकांनी माझा कामापुरता वापर करून घेतला आणि आता ते मला पूर्णपणे विसरले आहेत. पण तसे काही मुळात नसतेच. त्यांनी भावनिक संतुलन राखून आपल्याशी नाते जोडलेले असते, म्हणून नंतर पुढे जाऊन आपण त्यांच्यापासून दूर गेलो तरी त्यांना काहीच फरक पडत नसतो. पण आपल्याला तो फरक पडत असतो का, तर आपण आपले भावनिक संतुलन राखलेले नसल्यामुळे. म्हणूनच आपण नेहमी कोणतेही नाते जोडताना निभावताना एक भावनिक संतुलन राखणे शिकलंच पाहिजे. कोणावर इतकेही आपण भावनिकदृष्ट्या अवलंबून राहू नये की ती व्यक्ती आपल्यापासून उद्या जर दूर गेली तर आपण तिच्याशिवाय राहू शकणार नाही, तिच्याविना आपले जगणे अवघड होऊन जाईल. एवढेच आपण भावनेमध्ये वाहून जाऊ नये की ती व्यक्ती आपल्यापासून दूर गेल्यावर तिच्याविना आपल्याला श्वास घेणेसुद्धा कठीण होऊन जाईल. इतकेही भावनिकदृष्ट्या कोणाशी आपण बांधले जाऊ नये की ती व्यक्ती आपल्यापासून दूर झाल्यावर आपले जीवनातील आनंदच निघून जाईल आणि तो हरवला जाईल. तर थोडक्यात म्हणायचे असे आहे की आपण कोणाशीही कोणतेही नाते जोडताना नेहमीच आपले भावनिक संतुलन राखलेच पाहिजे. आपण स्वतःला नेहमी आपल्या आवडीच्या कामात व्यस्त ठेवले पाहिजे. मित्रांनो, माणूस हा सर्वात जास्त आनंदी तेव्हाच असतो जेव्हा तो त्याच्या आवडीचे काम करत असतो, कारण त्या क्षणी खऱ्या अर्थाने तो स्वतःला सापडलेला असतो. स्वतःशी तो संवाद मनातल्या मनात साधत असतो. म्हणून नेहमी आपण आपला पूर्ण वेळ त्याच कामात घालवत जायला हवं जो काम आपल्याला आपल्या आजूबाजूच्या सर्व गोष्टींचा विसर पाडत असेल, कारण तेच आपले खरे पॅशन असते जे करताना आपल्याला आपली तहान, भूक, झोप आपण सगळं काही विसरून जातो. कारण जे काम करताना सकाळ कधी होते आणि रात्र कधी संपते आपल्याला त्याचे भान राहत नसेल, तेच आपल्या आवडीचे काम. म्हणून आपण नेहमीच स्वतःला पूर्णपणे पूर्ण वेळ अशा कामात व्यस्त ठेवायला पाहिजे जे काम करताना आपल्याला सर्व जगाचा विसर पडतो, एवढे आपण त्या कामात दंग राहिलो पाहिजे. कधीच कोणाकडूनही कोणतीच अपेक्षा ठेवायची नाही. मित्रांनो, या जगातील सर्व दुःखाचे कारण एकच आहे, अपेक्षा. कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी करावे ही अपेक्षा. लोकांनी आपल्याला समजून घ्यावे, लोकांनी आपली कदर करावी, लोकांनी आपला आदर करावा, तसेच जीवनात कोणीतरी आपल्याला समजून घ्यावे ही अपेक्षा. तसेच कोणीतरी आपल्या मनाप्रमाणे वागावे, आपल्याला जीव लावला पाहिजे अशी अपेक्षा. अशा खूप अपेक्षा असतात ज्यांना चिकटून आपण आज जगत असतो आणि ह्याच अपेक्षा नंतर पूर्ण नाही झाल्या की आपण दुःखी होत बसतो. म्हणून मित्रांनो, कोणाकडून कोणतीच अपेक्षा न ठेवणे हा नेहमीच आनंदी राहण्याचा सर्वात सोपा उपाय आहे. यामुळे अपेक्षा भंगाचे दुःख सहन करण्याची वेळ आपल्यावर येणारच नाही. म्हणून आपल्याला नेहमी आनंदी राहायचं जर असेल तर आपण जीवनात कधीच कोणाकडून कोणतीही अपेक्षा न बाळगता जगणं शिकलो पाहिजे. आपण नेहमी व्यायाम आणि ध्यान केल्याने आपण नेहमी निरोगी राहतो आणि आपली एकाग्रताही वाढत राहते. मित्रांनो, हे सर्वच उपायांबरोबर अजून एक उपाय आहे जो केल्याने आपण नेहमी आनंदी तसेच तणावमुक्त राहू शकतो. तो उपाय म्हणजे रोज व्यायाम करणे, ध्यान करणे. मित्रांनो, नियमित व्यायाम केल्याने आपण नेहमीच निरोगी राहत असतो, तसेच आपले आरोग्यही नेहमी चांगले राहत असते. आपण आजारापासून मुक्त राहत असतो. त्याचबरोबर ध्यान केल्याने आपली एकाग्रता वाढतच जाते. ध्यान केल्याने आपण कोणतेही काम करताना ते पूर्ण एकाग्रतेने करू शकतो, जसे की वाचन. तसेच आपण ध्यान केल्याने तणावमुक्तसुद्धा राहू शकतो. दिवसभर आपल्या मनात जे काही विचारांचे वादळं उठत असतात, ध्यान केल्याने ते वादळ थांबतात आणि आपण एकाग्र होऊन कोणतेही काम करू शकत असतो. नेहमी व्यायाम केल्याने, ध्यान केल्याने आपला मूडसुद्धा नेहमीच आनंदी राहतो. म्हणून नेहमी व्यायाम करणे तसेच ध्यान करणे आपणास निगोरी निरोगी ठेवणार आहे. आपण आपला राग गिळायला शिकलं पाहिजे. आपल्या आयुष्यातील दुःखाचे सर्वात मोठे मूळ म्हणजे राग, कारण राग आल्यावर आपल्याला कसलेच भान राहत नसते. आपण आपली विचार करण्याची क्षमता तेव्हा गमावून बसतो आणि मग आपल्या रागाच्या भरात आपण असे काहीतरी बोलतो, असे काहीतरी पाऊल उचलतो जे इतरांना असे काहीतरी बोलून बसतो की नंतर आपल्याला त्याबद्दल फक्त पश्चाताप करायची वेळ राहते. पण नेहमी तेव्हा पश्चाताप करून काहीच फायदा होत नसतो, कारण समोरच्याच्या मनात आपली असलेली किंमत ही कमी झालेली असते. भलेही मग नंतर तो आपल्याला माफ करतो, पण पहिल्यासारखी किंमत आपली त्याच्या नजरेत राहत नाही. तो आपल्याशी अंतर बाळगून राहत असतो, कारण ते म्हणतात ना, पहिला प्रभाव हाच शेवटचा प्रभाव असतो. म्हणून आपण नेहमी आपल्या रागावर संयम तसेच नियंत्रण हे ठेवलेच पाहिजे आणि जास्तीत जास्त करून आपण रागात असताना कोणालाही भेटणेही टाळले पाहिजे, कोणाशीही संवाद करणे टाळावे. खरे तर रागात असताना आपण एकांतातच वेळ घालवावा, कारण होते काय की आपण रागात असताना कोणाशी बोललो किंवा कोणाशी संवाद जरी साधला तर आपला राग आपण त्या व्यक्तीवर काढून मोकळे होत असतो आणि त्याची त्यात काही चूकही असते किंवा नसतेही. याच्याने आपल्याला समोरच्याचे मन दुखावते, तसेच आपले संबंधही त्याच्याशी बिघडून जातात. आणि हे सर्व का होते तर काही क्षणांसाठी आलेल्या एका रागामुळे. म्हणून आपण नेहमी आपला राग गिळायला शिकलंच पाहिजे, त्याच्यावर नियंत्रण ठेवायला शिकलं पाहिजे. आपण इतरांशी आपली तुलना कधीच करू नका. आपल्या आयुष्यातील दुःखाचे अजून एक महत्त्वाचे कारण म्हणजे इतरांशी तुलना करणे. आपण नेहमी आपल्या दैनंदिन जीवनात इतरांशी स्वतःची तुलना करत बसतो आणि त्याच्याकडे असे आहे, त्याच्याकडे तसे आहे, तो इतका हुशार आहे, मी मठ्ठ आहे, त्याला हे जमते, मला हे जमत नाही, तो महिन्याला इतका पैसा कमावतो, मी कमी कमावतो, त्याच्याकडे गाडी बंगला आहे पण माझ्याकडे काहीच नाही, मी महिन्याला दहा बारा हजारच कमावतो वगैरे वगैरे. अशी आपण नेहमी इतरांशी स्वतःची तुलना करीत असतो आणि त्यामुळे होते काय की आपण इतरांशी स्वतःची स्पर्धा करायला लागतो. मी त्याच्यापेक्षा जास्त पैसा कमावून दाखवेल ह्या जिद्दीत पैसा कमावण्यासाठी आपण इतकी दिवस रात्र मेहनत घेत बसतो की आपल्याला आपल्या कुटुंबियांना पाहिजे तितका वेळ देताच येत नाही, तसेच स्वतःच्या आनंदासाठीही आपण वेळ काढू शकत नाही. इतरांना हरवण्यासाठी आपण इतके जिद्दीने पेटून उठतो की आपले स्वतःचे सुद्धा एक आयुष्य आहे जे आपल्याला जगायचे आहे, आपण विसरूनच जात असतो. मग होते काय की वृद्धापकाळापर्यंत आपण खूप मेहनत घेतो आणि त्यातून खूप पैसाही कमावत असतो, पण नंतर आपल्याला ही जाणीव होते की स्पर्धेत धावता धावता इतरांना हरवण्याच्या नादात तसेच अवाढव्य पैसा कमवण्याच्या मोहात आपण आपल्याला मिळालेले अनमोल आयुष्यच जगायचे विसरून गेलो. पण तेव्हा जाग येऊनही काहीच फायदा होत नसतो, कारण जेव्हा वेळ हातातून निघून जाते तेव्हा आयुष्य संपत आलेलं असते. म्हणून आपण कधीच कोणाशी स्वतःची तुलना करू नये. आहे त्यात आपण सुखी समाधानी राहावे, आयुष्य आनंदाने जगायला हवे. कारण प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट मिळतेच असे नाही. कोणाकडे अवाढव्य पैसा असतो, गाडी बंगला असतो, पण मनाची शांती सुख नसते. तर कोणाकडे अवाढव्य पैसा नसतो पण मनाची शांती असते, खूप सुखी असतात. असे आयुष्याचे गणित आहे. प्रत्येकाला आयुष्यात सर्व काही असते, त्याला सर्व काही मिळालेले असते असे नसतेच, कुठेतरी काहीतरी कमीही राहून जातेच. म्हणून आपण कधीच इतरांशी आपली तुलना करू नये. त्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याला आपला आनंद शोधता आला पाहिजे. मित्रांनो, आनंद हा कशात असतो आणि तो कसा मिळवायचा हे जर आपल्याला एकदा जर कळले तर आपण आयुष्यात कधीच दुःखी राहणार नाही आणि आपल्यावर दुःखी राहण्याची वेळ येणार नाही. जीवनातल्या प्रत्येक गोष्टीत आपला आनंद हा दडलेलाच असतो, फक्त तो आपल्याला शोधता आला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा एक आनंद दडलेला असतो. जसे की आपण रोज टी व्ही बघतो, एखादी मालिका आपल्याला खूप खूप आवडते, त्या मालिकेतील घडणारे घटना प्रसंग आपल्याला आपल्याशी वाटत असतात, पण त्यामुळे तीच मालिका बघण्यात इतकी रंगून जातो की आपण जेवता जेवता थांबून जातो आणि त्या मालिकेत हरून जातो. हे असे का होते? तर आपण त्या मालिकेत आपला आनंद शोधत असतो. जसे की जेव्हा आपण एखाद्या टी व्हीवरची मालिका बघतो आणि तेव्हा आपण मानस आणि वैदेही प्रेम बघून आपल्यालाही असे वाटायला लागते की ही आपलीच कथा आहे, अशीच असायला हवी. तसेच आपल्याला असे आपले विचार हे यामध्ये जाणवतात. तर अशा प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपला आनंद हा शोधता आला पाहिजे, बघता आला पाहिजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण नेहमीच आनंदी कशा पद्धतीने राहिलं पाहिजे या व्हिडिओचा पार्ट टू, तसेच आपण नेहमी आनंदी का राहावे, तसेच केव्हा आणि कधी आनंदी राहावे हे आजच्या या व्हिडिओमधून पाहायचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.